नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. रस्त्यावरील आक्रमक लढाई करणं, सरकारला सळो की पळो करून सोडणं अशी प्रतिमा राज ठाकरे व राजू शेट्टी या दोघांची आहे. हे दोन्ही नेते लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानिमित्त पहिल्यांदाच सांगलीमध्ये एकत्र येणार आहेत. राजू शेट्टी यांच्यासाठी हातकणंगले तर विशाल पाटील यांच्यासाठी sangli मतदारसंघात राज ठाकरे जाहीर सभा घेणार असल्याचं विश्वसनीय माहिती आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वाभिमानी महाआघाडीचा प्रचार करण्याची भूमिका maharashtra नवनिर्माण सेनेनं घेतलेली आहे. त्यासाठी निवडक लोकसभा मतदारसंघात सभा घेण्याचा शब्द राज ठाकरे यांनी शरद पवार यांना दिला आहे. त्यानुसार राज यांची कोणकोणत्या मतदारसंघात सभा घ्यायची याचं नियोजन राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे करीत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडण्यात आलेल्या हातकणंगले व sangli या दोन्ही मतदारसंघात राज ठाकरे यांची सभा आयोजित करण्याचं शरद पवार यांनी निश्चित केलेलं आहे. राज ठाकरे व राहुल गांधी यांच्या सभेमुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या दोन्ही उमेदवारांना बळ मिळू शकेल. राज ठाकरे त्यांच्या आक्रमक भाषणासाठी प्रसिद्ध आहेत. त्यातच त्यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपच्या विरोधात प्रचार करण्याचं ठरवलंय. वसंतदादा कुटुंबियांशी त्यांचा जवळचा संबंध असल्याने विशाल पाटील यांच्या विजयासाठीच राज ठाकरे यांनी सांगलीमध्ये सभा घेण्याचं मान्य केलंय. लवकरच हातकणंगले आणि सांगलीमध्ये होणाऱ्या राज ठाकरे यांच्या सभांच्या तारखा जाहीर करण्यात येतील. त्यामुळे राज ठाकरे यांच्या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. miraj तालुक्यातील बेडग येथे रात्री 12 वाजण्याच्या सुमारास बेडग मंगसुळी रोडवर ट्रकने 3 दुकाने भुईसपाट केली आहेत. रात्रीच्या वेळी मोठा आवाज झाल्यानं ग्रामस्थांनी धाव घेतली. चालक मद्यधुंद अवस्थेत आढळला. चालकास चोप देत नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिलंय. 3 दुकानांचे अंदाजे 4 लाखांचं नुकसान झालंय. miraj ग्रामीण पोलिसात घटनेची नोंद नाही. हा ट्रक विजापूर येथील Tuljabhavani roadline high school complex येथील श्री वल्लभ दयमा यांचा आहे. रात्री 12:30च्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकानं प्रथम इलेक्ट्रिकल खांबाला धडक देऊन तो तसाच बेडग मंगसुळी रोडवर असलेल्या महादेव पडसलगे यांच्या सुपर इलेक्ट्रिकल्स दुकान, संतोष आवटी यांचं हार्डवेअर दुकान, शिवानंद पडसलगे यांचं पानपट्टीचं दुकान भुईसपाट धडक देऊन भुईसपाट केलंय. 3 दुकानांमध्ये ट्रक घुसल्यानं मोठा आवाज झालाय. दुकानाशेजारी असलेल्या घरातील सर्वजण जागे झालेत. ट्रकनं इलेक्ट्रिकल खांबाला धडक दिल्यानं वीजही गायब झाली होती. ग्रामस्थांनी ट्रक चालकास ताब्यात घेतले. त्याला बेदम चोप देण्याचा प्रयत्न ग्रामस्थ करीत होते, परंतु त्याला काही ग्रामस्थांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. ट्रक चालकाच्या मालकाचा शोध घेण्यात आलेला आहे. सांगलीतील एका लग्न समारंभामध्ये वधूवरांसाठी आलेल्या आहेरांच्या बंद लिफाफ्यावर चोरट्यांनी जल्ला मारल्याची घटना आज उघडकीस आलेली आहे. शामरावनगर परिसरात असणाऱ्या एका मंगल कार्यालयामध्ये ही घटना घडली आहे. यामध्ये 150 ते 200 पाकिटं चोरट्यांनी हातसफाईने लंपास केली आहेत. त्यामध्ये अंदाजे 25,000 रुपये होते. या प्रकरणी कोल्हापूर जिल्ह्यातील तातवडे येथील शुभम कदम याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शामरावनगर परिसरात असणाऱ्या एका प्रसिद्ध मंगल कार्यालयामध्ये एक लग्न सोहळा संपन्न झाला. हा लग्न समारंभ सुरू असताना पाहुण्यांनी वधू आणि वरपक्षाला दिलेल्या आहेराच्या पाकिटांवर चोरट्याने हातचलाखीनं डल्ला मारलाय. वधूपक्षाच्या खोलीमध्ये एका वृद्ध महिला बसला होत्या. त्यांच्याजवळ आहेरात आलेले 150 ते 200 बंद पाकिटं होती. त्यामध्ये अंदाजे 25,000 रुपये होते. या महिलेच्या जवळ असणाऱ्या पिशवीमध्ये ही पाकिटं ठेवण्यात आली होती. ती पिशवीच हातचलाखीनं चोरट्यांनी हातोहात लांबवली. सदरची घटना महिलेच्या निदर्शनास आल्यानंतर महिलेने आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर नातेवाईकांनी शहर पोलिसात धाव घेत फिर्याद दाखल केली. कार्यालयातील सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध घेण्याचं काम पोलिसांनी केलंय. लग्नासाठी आलेल्या शुभम कदम यांनी ती पैशाची पाकिटं चोरल्याचं निदर्शनास आलंय. त्यानंतर शुभम कदम याच्यावर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वसंतदादा पाटील यांनी काँग्रेस हे अतूट नातं. वसंतदादांच्या निधनानंतर त्यांच्या परिवारानंही पक्षाशी असलेली बांधिलकी आजही जपली. मात्र गेल्या 40 वर्षात पहिल्यांदाच दादा घराण्यातील उमेदवार हात या चिन्हाशिवाय स्वाभिमानी पक्षाकडून बॅट या चिन्हावर sangli लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. अंगभूत नेतृत्व गुण आणि संघटन कौशल्याच्या जोरावर वसंतदादा पाटील यांनी काँग्रेसमधील सर्वोच्च पद मिळवलं. ते 4 वेळा maharashtra चे मुख्यमंत्री होते. sangli jilha तेव्हा राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू होता. अर्थात वसंतदादा पाटील आणि राजारामबापू पाटील हे वादही चर्चेचा विषय होता. मात्र वसंतदादा आणि त्यांच्या कुटुंबियांची काँग्रेस निष्ठा कायम राहिली. ही परंपरा आज खंडित झालेली आहे. यावेळी हा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्यात आला आणि काँग्रेसची सांगलीवरील मनसबदारी संपली. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काँग्रेसमधून इच्छुक असलेलेच दादांचे नातू विशाल पाटील यांनाच उमेदवारी दिली. उमेदवार दादा घराण्यातला असला तरी विशाल पाटील यांचं चिन्ह मात्र आज बॅट हे असणार आहे. 1980 साली खुद्द वसंतदादा या मतदारसंघातून लोकसभेवर गेले. त्यांच्या पश्चात चिरंजीव प्रकाश बापू पाटील, त्यानंतर मदन पाटील, प्रतीक पाटील हे काँग्रेसच्या हात या चिन्हावर निवडून आले. बापू गटाच्या कार्यकर्त्यांचा विरोध असूनही दादा घराण्यानं सांगलीची खासदारकी खेचून आणली. 2014 साली मात्र ही परंपरा खंडित झाली. मोदी लाटेत संजय काका पाटील निवडून आले होते. 2019च्या निवडणुकीत वसंतदादांचे नातू प्रतीक पाटील यांनी उमेदवारी नाकारली आणि भाऊ विशाल पाटील यांच्या तिकिटासाठी आग्रह धरला. हा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला नको होता. शेट्टी वर्धा आणि बुलढाण्यासाठी आग्रही होते. मात्र sangli शेट्टींना देण्यात आला. हा करेक्ट कार्यक्रम कुठून झाला याची सध्या चर्चा सुरू आहे. पण दादा घराण्याची ओळख असलेली हात ही निशाणी मात्र विशाल पाटील यांना मिळू शकली नाही. ग्रीष्मानं हैराण झालेल्या जिल्हावासियांना रात्री 11 वाजल्यानंतर वरुण राजानं सुखद दिलासा दिला. sangli शहरासह जिल्ह्यातील तासगाव, miraj, कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे उन्हानं अंगाची काहिली झालेल्या जिल्हावासियांना मध्यरात्री पडलेल्या पावसामुळे सुखद गारवा अनुभवायस मिळाला असला तरी उन्हाच्या झळा दिवसभर बसल्या. अशातच काल मध्यरात्री सांगलीसह जिल्ह्यातील काही भागामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावत सुखद दिलासा दिला. जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील सावर्डे, बलगवडे, बस्तवडे, आरवडे, सावळज, मणेराजुरी, उपळावी, योगेवाडी, कुमटे आदी गावांसह तालुक्यातील सर्वच गावात रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पावसानं सुरुवात केली. हा पाऊस म्हणावा तसा बरसला नसला तरी द्राक्ष बागायतदार व बेदाण्याचे तसेच काढणीला आलेले रब्बी, शालू, गहू, हरभरा आदी पिकांचं नुकसान झालंय. miraj तालुक्यातही दुपारच्या सुमारास तुरळक सरी बरसल्या. इस्लामपूर येथे दुपारी सोसाट्याचा वारा सुटला होता.
वातावरण काहीसं ढगाळ झालं होतं, मात्र तिथं पाऊस बरसला नाही. दुष्काळी कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यात पाऊस अल्पसा बरसला, तर जत, आटपाडी तालुक्यातही केवळ ढगाळ वातावरण होतं. आटपाडी तालुक्यातील खरसुंडी, पडळकरवाडी, विठलापूर, निंबवडे आदी गावात तुरळक पाऊस बरसला. उर्वरित कडेगाव, पलूस, शिराळा तालुक्यात पाऊस बरसला नाही, तिथं हवामान कोरडंच होतं. कृष्णा नदीच्या पात्रामध्ये मुबलक पाणी असतानाही सांगलीकरांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. sangli व कुपवाड शहरातील अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. कृष्णा नदीत पाणी नसल्यानं 10 दिवसांपूर्वी ही परिस्थिती झाली होती. मात्र आता नदीत पाणी असताना देखील नागरिकांना पाणी मिळत नसल्याचं चित्र आहे. विस्तारित सर्वच भागात पाणी प्रश्न गंभीर बनलाय. अनेक ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे. सर्व हॉलमनची बैठक बोलावून पाणी पुरवठ्याचं मायक्रो प्लॅनिंग करण्याची गरज आहे. नवजीवन नगर, प्रकाशनगर, गोकुळनगर, अहिल्यानगर, भीमनगर यांसह अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तांत्रिक अडचणीमुळे नदीपात्रात पाणी असूनही सांगलीकरांना टँकरच्या साहाय्यानं पाणी पुरवठा करण्याची नामुष्की प्रशासनावर ओढवली आहे. आज शहरातील अनेक उपनगरांमध्ये टँकरच्या साहाय्यानं पाणी पुरवठा करण्यात आला. तांत्रिक अडचणी लवकरात लवकर दूर करून महापालिका प्रशासनानं पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. आष्टा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंभीर गुन्ह्यांमध्ये मोक्का लागल्यानंतर फरार झालेल्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं जेरबंद केलाय. उदय मोरे, मिथुन भंडारे आणि अभिषेक हाबदे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या तिघांवरही आष्टा पोलीस ठाण्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, गर्दी, हाणामारी यांसह अनेक गंभीर स्वरूपाचे 12 गुन्हे दाखल आहेत. जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय गुन्हेगारी टोळक्यांवर वचक बसवण्यासाठी जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना त्यांच्या हद्दीत असणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आष्टा पोलीस ठाण्याकडील खून, खुनाचे प्रयत्न यांसारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असता दिनांक 6 फेब्रुवारी 2019 रोजी 6 जणांच्या टोळीवर गुन्हा दाखल झाला होता. त्यातील तिघांना अटक करण्यात आली आहे. या टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मोक्का लागल्याचं समजताच या टोळीतील तिघे पसार झाले होते. त्यानंतर 1.5 महिन्यानंतर या गुन्ह्यातील आरोपी उदय मोरे, मिथुन भंडारे आणि अभिषेक हाबदे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, गर्दी, हाणामारी यांसह अनेक गंभीर स्वरूपाचे 12 गुन्हे दाखल आहेत. त्यांना पुढील तपासासाठी आष्टा पोलिसांकडे देण्यात येत आहे. miraj तालुक्यातील बेळंकी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं व ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यास भाविकांचा चांगला प्रतिसाद दिसून आला. 25 मार्चपासून सुरू झालेल्या व 31 मार्चपर्यंत हनुमान मंदिर येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं व पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पहाटे गाथा पारायण, प्रवचन, हरिपाठ, भजन, कीर्तन, दिंडी अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचा समावेश होता. तसेच महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. हबप आप्पासाहेब हजारे, हबप चिंतामणी घोडके, हबप शहाजी पाटील, हबप कृष्णा पाटील, हबप दिगंबर सुतार, हबप शिवराम पवार, हबप विठ्ठल वास्कर, हबप प्रभू वास्कर महाराज आदींची प्रवचनं व कीर्तनं संपन्न झाली. तर हबप विठ्ठल वास्कर महाराज यांनी आदर्श भक्त कसा असावा या विषयावर विवेचन केलं. आपण नुसता वारकरी पोशाख करून कपाळी गंध, डोक्यावर फेटा, गळ्यात माळ असे सोंगी भक्त पाहतो, याला भक्त म्हणता येत नाही. तर ज्याचे उदात्त मन, सकाम भक्ती, समाधानी जीवन जगणाऱ्या अंतर्मनाच्या भावनेनं भगवंताशी विलीन होणाऱ्या व्यक्तीला आदर्श भक्त म्हटला जातो, असं प्रस्तुत कीर्तनातून सांगण्यात आलं. तालुक्यातील बेळंकी, संतोषवाडी, कदमवाडी या गावात हबप कैलासवासी गुलाबराव गायकवाड यांनी हरिनाम पारायणाची सुरुवात केली, ती आजही सुरू आहे. सदर पारायणात व्यासपीठावर हबप श्री रामचंद्र गुरव महाराज यांचं सुश्राव्य समालोचन लाभलेलं आहे. यावेळी बेळंकी व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने या अखंड हरिनाम सप्ताह पारायणात सहभागी झाले होते.